प्रभाग क्रमांक तीन ब अमोल सोमनाथ कडलग विजय. त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अमोल सोमनाथ कडलग विजयी. प्रभाग क्रमांक तीन ब मधून भरघोस मतांनी नगरसेवक म्हणून भाऊंचा विजय झालाय. यावेळी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करत त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच भाऊंनी सुद्धा मतदारांचे आभार मानलेत. कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात अमोल भाऊंचं जंगी स्वागत करत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आनंद व्यक्त केला. तसेच वॉर्ड मध्ये भव्यदिव्य अशी आभार रॅली काढण्यात आली आहे.
उमेदवारी केली होती, तो विजय झालेला आहे. तो विजय आमचा नाही आहे, तो आमच्या बरोबर असणाऱ्या प्रभागातील सगळ्या नागरिकांचा आहे. त्यामुळं मी प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व नागरिकांचे आभार मानतो. आमच्या पाठीशी असे राहिले, इथून पुढेही पाठीशी आमच्या असेच राहा. आम्ही तुमच्या प्रत्येक कामासाठी सदैव तत्पर राहू.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.